अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आतापर्यंत बिनकामाच्या खासदाराला आपण मतदान केलं, आता महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याची संधी मिळाली आहे. यावेळी वैभववाडी तालुक्यातून ऐंशी टक्के मतदान झालं पाहिजे असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं आहे. पाहूयात.
मित्र, मी आल्यानंतर अनेकांची भाषणं ऐकली. आता नितेशचंही भाषण मी काळजीपूर्वक ऐकलं. ते ऐकल्यानंतर मला वाटलं आपलं काम बोलण्याचं या मंडळींनी कमी केलं. नितेश ते एक म्हणाला एक वाक्य, चला या निवडणुकीने तुम्ही सर्वांनी वैभववाडीतून एकूण मतापैकी सत्तर टक्के मतं भाजपा उमेदवाराला द्या. माझं पुढचं वाक्य अजून यायचं आहे. मी सत्तर टक्के सगळे आलो नाही, अजून दहा म्हणजे ऐंशी टक्के मतं तुम्ही द्यावी, त्यासाठी दहा टक्के मी बोलण्याचा प्रयत्न करा. दहा टक्के मतं वाढावी यासाठी बोलण्याचा प्रयत्न.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.